नमस्कार मंडळी, रोजच्या भाज्या उसळी खाऊन कंटाळा आलाय तर बनवा मस्तपैकी चमचमीत चटपटीत मसालेदार soyabean मसाला. या भाजीपुढे तुम्ही हॉटेलमधली पनीर किंवा छोले कोणतीही भाजी फिकी पडेल. तुम्ही पाहू शकता भाजी दिसतेच एकदम दमदार, चवीला तर एकदम चविष्ट. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि हा रेसिपी युनिक जरी असली तरी आपला aagri टच दिल्यामुळे एकदम व्हेज मटणही तुम्ही बोलू शकता. soyabean मध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, त्यामुळे जे चिकन मटन खात नाहीत त्यांच्यासाठी हा एकदम प्रोटीनयुक्त आहार आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. इथे मी एक कप soyabean चे वड्या घेतलेल्या आहेत. त्या आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता आपल्या वड्या धुवून झालेल्या आहेत soyabean. त्यात मी गरम पाणी घालते भिजत घालण्यासाठी. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं की soyabean भिजायला जास्त टाईम नाही लागत, ते पटकन भिजून जातात. हे वीस मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया. आपली वीस ते पंचवीस मिनटं आपले soyabean छान भिजून रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित भिजले आहेत. आता त्यातलं पूर्ण पाणी एकदम काढून कोरडं करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण soyabean मॅरिनेशन करून घेऊया. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे मी soyabean च्या मॅरिनेशनसाठी पाव कप दही घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर छोटा, दोन चमचे मी aagri स्पेशल घरगुती मसाला घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, थोडा गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता आपण सर्व मसाले त्यात घालून घेऊया. सर्वप्रथम मी दही घालतीये. अर्धी वाटी इथे दही घेतलेलं आहे मी. तर छोटे पाच सहा चमचे मी त्यात दही घालतीये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहे.
काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला दोन चमचा, धणा पावडर आणि जिरा पावडर घालते. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे मॅरिनेशनची, कारण सर्व मसाले आपल्याला ह्याच्यातच लावायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालते मी. हा जो गरम मसाला आहे ना तो मी सर्वात शेवटी भाजी झाल्यावरती वरून घालणार आहे. सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामुळे ना भाजीला एकदम अप्रतिम चव येते. हे मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. आता आपण ही भा सोयाबीनच्या वड्या मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून देऊया दहा मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. आपण कढई तापत ठेवूया. त्यात आपण तेल घालूया दोन तीन चमचे. सुरुवातीला मी थोडं जिरं घालते त्यात. दोन तमालपत्र घातली आहेत. जिरं तडतडल्यानंतर त्यात आपण आता दोन बारीक कापून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा तेलात. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत नाही परतायचा, तर तो तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. त्यात आता मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर वाटलेली पेस्ट घालतेय. त्याचा कच्चापणा जाईपर्यंत मस्त एक मिनिटभर परतून घेतेय छान. ह्यात मी दोन टोमॅटोची प्युरी घातलेली आहे, ती पण परतून घेतेय. थोडंसं मीठ घालते, त्याच्यामुळे टोमॅटो आपला पटकन शिजून जाईल. आता इथे या स्टेजवर आल्यावर आपल्याला इथे एक मोठा चमचा बटर घालायचा आहे. तुम्ही इथे तोच एक मोठा चमचा साजूक तूप पण घालू शकता. ह्याच्यामुळे आपल्या भाजीला चव खूप अप्रतिम येते हॉटेलसारखी आणि टेक्स्चर पण खूप छान येतं. आता आपण ह्यात आपले मॅरिनेशन केलेले soyabean घातलेले आहेत. भाजी मस्तपैकी मिक्स करून घेऊन छान परतून घ्यायची आहे.
आणि आता झाकण देऊन एक वाफ काढून घ्यायची. आपल्या भाजीला एक वाफ आलेली आहे. पुन्हा ढवळून घेऊन पुन्हा मी झाकण देऊन ठेवलेलं आहे पाच मिनिटासाठी. बघा छान सुगंध आलेला आहे. आता ह्यात आपण गरम पाणी घालणार आहोत. भाजीत आपल्याला गरम पाणीच यूज करायचं आहे. थंड पाणी यूज केल्यामुळे ना आपल्या भाजीला चव निघून जाते, व्यवस्थित चव येत नाही. भाजी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जितकं हवं तितकं पाणी घालायचं आहे, जेवढं तुम्हाला पातळ हवं आहे तेवढं, पण थोडं पाणी एक्स्ट्राच घालायचं, कारण पाणी soyabean जे आहे ना ते भाजी थंड झाल्यानंतर पाणी शोषून घेतं. आता ह्यात आपल्याला आपला aagri टच मिळण्यासाठी मी ह्याच्यात आपलं सुकं खोबरं जे आहे ते भाजून बारीक वाटून मिक्सरला ते घातलेलं आहे. पाववाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. तर मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि मस्त झाकण देऊन पुन्हा दहा मिनिटं उकळून घेऊया भाजी. दहा मिनिटं झालेली आहेत. मस्त आपली भाजी उकळते, छान सुगंध पण अप्रतिम आलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त छान टेक्स्चर पण आलं आपल्या भाजीला. तर सर्वात शेवटी आपण वरून गरम मसाला घालूया. छान मस्त मटणासारखा वास येतोय. तर सर्वात शेवटी वरून आपण कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथीमुळे फ्लेवर खूप छान येतो भाजीला. मस्त मिक्स करून घेऊया. अगदीच दोन मिनिटं आपण आता भाजी वाफेवरती ठेवूया. मस्त चमचमीत चटपटीत अशी आपली soyabean masala bhaji रेडी झालेली आहे. छान मस्त वरतून कोथिंबीर पेरूया. तर आपली भाजी ही तयार झाली आहे खायला. ही तुम्ही भाजी कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा मंडळी, तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. Bye bye. Thank you for watching my video.